नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक
आज दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल आवक बारा क्विंटल, कमीत कमी तेवीसशे पन्नास, सरसंद्र पंचवीसशे आठ, जास्तीत जास्त सत्तावीसशे रुपये क्विंटल. जाते एकवीस एकोणनव्वद, कमीत कमी पंचवीसशे साठ, सरसंद्राय सत्तावीसशे सदुसष्ट, जास्तीत जास्त दर एकोणतीसशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. आवक होती पस्तीस क्विंटलची. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक बत्तीस क्विंटल, कमीत कमी अठराशे वीस, सरसंद्राई दोन हजार पंच्याऐंशी, जास्तीत जास्त तेवीसशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जात नंबर एक आवक एक क्विंटल जाते लोकल, कमीत कमी पाच हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक चारशे नव्वद क्विंटल, कमीत कमी पाच हजार एकशे त्र्याण्णव, सरसंद्राई पाच हजार दोनशे सहासष्ट, जास्तीत जास्त पाच हजार तीनशे सत्तावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक आठ क्विंटल, कमीत कमी सात हजार दोनशे, सरसंद्राई सात हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक एकवीस क्विंटल, कमीत कमी सात हजार दोनशे आठ, सरसंद्राई सात हजार दोनशे चौऱ्याऐंशी, जास्तीत जास्त सात हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक एकवीसशे नऊ क्विंटल, कमीत कमी सहा हजार नऊशे चाळीस, सरसंद्राई सात हजार दोनशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे त्रेचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पंधरा आवक एकशे नव्वद क्विंटल, कमीत कमी सात हजार एकशे न सात हजार एकशे दहा, सरसंद्राई सात हजार एकशे पंच्याऐंशी, जास्तीत जास्त सात हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे, सरसंद्राई सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सरसंद्राई पाच हजार आठशे एक रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे एक रुपये क्विंटल.
शेतमाल करडे जाते सफेद आवक एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी पाच हजार शंभर, सरसंद्राई पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक आठ हजार सातशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे त्रेचाळीस, सरसंद्रा चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.